नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता सावलीने सारंगला घरी आणलेलं असतं आणि सारंग आता आराम करत असतो. सोहम, बबलू, अमृता सगळेजण आता सारंगजवळ असतात. तेव्हा आता अमृता म्हणते की सारंग, आपण एक काम करूयात ना, आपण डॉक्टरांकडे जाऊयात ना. तेवढ्यात आता अमृता म्हणते नाही नाही सोहम आणि बबलू तुम्ही डॉक्टरांनाच इथे घेऊन या. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की नको वहिनी, मला आता काहीच गरज नाही आहे. आणि तेवढ्यात आता अमृता म्हणते की सावली, सारंगला काहीतरी करून आण. सावली जाऊ लागताच इकडे बबलू आणि सोहम म्हणतात की सारंग दादा, पण तू तिकडे आला कसा? तेवढ्यात आता सारंग म्हणतो की सावलीसाठी. तर दरवाजात गेलेली सावली आता सारंगचं ते बोलणे ऐकून थबकते. सारंग म्हणतो की त्याचं काय झालं ना, मला एक फोन आला. आणि त्यानंतर आता घडलेली सगळी हकीकत सारंग सांगू लागतो. तेव्हा आता जगन्नाथच्या माणसाने कसा फोन केला आणि त्यानंतर सारंग कसा कॉन्सर्टमध्ये गेला, तेव्हा तो दुसरा माणूस म्हणजे जगन्नाथचा माणूस सावली मॅडम तिकडे आहे असे सांगून सारंगला त्यांनी तिकडे कसं नेलं आणि त्याच वेळेस लाईट कशी गेली आणि त्यानंतर मग अंधार पडता क्षणीच आपण कसं घाबरलो, ही सगळी हकीकत आता सारंग हा सोहम, बबलू आणि अमृताला सांगत असतो. आणि त्याच वेळेस आता सावली ते सगळं ऐकू लागते. ते सगळं ऐकल्यानंतर आता पटकन इकडे सारंगकडे बघत आता अमृता म्हणते की हे बघ सारंग, मला एक सांग ना, तुला फोन कोणी केला होता आणि तुला हे सगळं कोणी सांगितलं? नाही तर उगाच तुला कोणी ट्रॅपमध्ये तर अडकवलं नाही ना? सारंग आता विचार करू लागतो. आणि ते सगळं आता ऐकताच आता अमृता विचार करते की हे जे काही की झालंय ते जगन्नाथने जर केलं नसेल ना, पण जगन्नाथ तर सावलीला आपली मुलगी मानतो आणि एका मुलीच्या सुखाच्या आड बाप कसा येऊ शकतो? नाही नाही, जगन्नाथ हे करू शकत नाही असे अमृता विचार करते. तेव्हा आता सारंग म्हणतो की हे बघ वहिनी, सगळं काही ठीक आहे आणि मी एकदम ओके आहे, पण प्लीज हे आईपर्यंत पोचू देऊ नका. तेव्हा आता सोहम आणि बबलू मान हलवतात. सोहमकडे बघत आता सारंग म्हणतो की उगाच आईला ट्रेस येईल बरं का. तर अमृता म्हणते की सारंग, तू त्याची काळजी करू नकोस, आम्ही त्यांच्यापर्यंत काहीही पोचू देणार नाही. आणि इकडे आता सारंग म्हणतो की मी फक्त माझ्या प्रेमाची शिक्षा भोगतोय. इकडे आता जगन्नाथच्या माणसाने जगन्नाथला कॉल केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की जगन्नाथ साहेब, अहो ज्यावेळेस लाईट गेली ना त्यावेळेस आता सावली ही सारंग सरांना त्यांच्यासोबत घरी घेऊन गेली, मला वाटतं बहुतेक ती त्यांना घरीच घेऊन गेली असेल. ते ऐकताच आता जगन्नाथ म्हणतो की हे बघ, तू आता एक काम कर. आणि त्यानंतर आता जगन्नाथ म्हणतो की यावेळेस देखील आपल्याला फारसं काही यश आलेलं नाही, कदाचित वेळ आपल्यासोबत नसेल, पण तू आता एक काम कर, त्यावेळेस लाईट कोणी घालवली नाही याचं फुटेज तू मला पाठव असे म्हणत जगन्नाथ फोन ठेवून आता विचार करू लागतो. तर आता इकडे ती लाईट कोणी घालवली याचं फुटेज आता जगन्नाथचा माणूस आता जगन्नाथला पाठवतो. आणि तेवढ्यात आता जगन्नाथचा तो माणूस आता फोन ठेवताच पाठीमागून भैरवी ही दांडा घेऊन येते आणि त्या माणसाच्या डोक्यात दांडा मारते. त्या क्षणी तो माणूस खाली कोसळून बेशुद्ध होतो. तेवढ्यात आता भैरवी ही सुटून तिचा मोबाईल घेते आणि पटकन ताराला फोन लावते. खुश झालेली तारा.
आता भैरवीला म्हणते की बोल ना मॉम, कुठे आहेस तू? तेव्हा आता भैरवी म्हणते की तारा, मला एक सांग, कॉन्सर्ट सगळं व्यवस्थित झालं ना? तारा म्हणते हो. तेवढ्यात आता भैरवी म्हणते की काहीच प्रॉब्लेम नाही आला? तर आता तारा म्हणते नाही, पण एक प्रॉब्लेम झाला, गाली गाणं संपल्यानंतर लाईट गेली होती. तेव्हा आता भैरवी म्हणते की सारंग आला होता का तिथे? आता तारा म्हणते की नाही. तर आता भैरवी विचार करते की यावेळेस सुद्धा नशिबाने जगन्नाथची साथ दिली नाही वाटतं आणि बरं झालं असे म्हणत भैरवी फोन ठेवते. आणि तेवढ्यात आता भैरवी म्हणते की तारा, सावली कुठे? तारा म्हणते की सावली कुठे ते नाही माहिती मला. तर भैरवी म्हणते की अगं तारा, काय बोलतेस तू? या वेळेला सावली तुझ्यासोबत असायला हवी ना. तारा म्हणते की अगं मॉम, असं काय करतेस, गाणं संपलं, ती गेली असेल तिच्या घरी आणि मी सुद्धा आली. भैरवी म्हणते की ठीक आहे, येते मी लगेच. इकडे आता सारंग हा बेडरूममध्ये असताना सावली आता सारंगसाठी सूप घेऊन येते आणि तेवढ्यात आता सूप पिऊन आता सारंग त्याची टेस्टिंग घेतो आणि म्हणतो छान आहे. सावली आता शांत असते आणि काहीच बोलत नसते. सूप पित असताना सारंग म्हणतो की सावली, कॉन्सर्टमधून आल्यानंतर तू काहीच बोलत नाहीये आणि खूप शांत शांत दिसते. तेवढ्यात आता ज्या वेळेस आपण सारंगला धरलं होतं त्यावेळेस सारंगने आस्मीचं नाव घेतलं होतं हे सावलीला आठवतं आणि सावली दो डोळे बंद करते. सारंग आता सावलीकडे बघतो. तेव्हा आता विचार करत सावली म्हणते की काहीच नाहीये. त्यानंतर आता सारंग म्हणतो की ज्यावेळेस मी कॉन्सर्टमध्ये आलो होतो ना त्यावेळेस लाईट गेली आणि मी खूप घाबरलो आणि त्याच वेळेस मी पडत असताना मला एका मुलीने मदत केली आणि त्यावेळेस आता सारंगला ते सगळं आठवतं. सारंग म्हणतो की दरवेळेस मला वाटत होतं की मला वाचवणारी ती मुलगी कोण असेल, पण आता माझी खात्री झाली ती मुलगी म्हणजे अस्मीसारखीच आहे. ते ऐकून आता सावली ही सारंगकडे बघते आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो की हे खरं असेल किंवा खोटं असेल हे मला माहिती नाही, पण माझं मत आणि माझा संकेत मला हेच सांगतोय. आणि त्याच वेळेस तिलोत्तमा ही दरवाजात आलेली असते आणि सारंग समोर आता सावलीला बघून तिलोत्तमाची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि रागाने तिलोत्तमा आता सावलीकडे बघू लागते. आणि तेवढ्यात आता तिलोत्तमा ही आतमध्ये येत रागाने सावलीकडे बघते आणि म्हणते की तू इथे काय करतेस? तेवढ्यात आता सावली म्हणते की अमृता वहिनीने सूप आणावयास सांगितलं होतं. तर ते ऐकून आता तिलोत्तमा म्हणते की अच्छा. रागाने तिलोत्तमा म्हणते की एवढंच कारण आहे की अजून काही? ही हे सगळं काही जे तू करतेस ते मुद्दाम करतेस ना? तर सावली म्हणते मी काय केलं? तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की मला माहिती आहे ना आणि तुला देखील चांगलंच माहिती आहे तू काय केलंय म्हणून. मला माहिती आहे ना माझ्या सारंगच्या तू पुढे पुढे करतेस आणि त्याचं मन जिंकायचा सुद्धा प्रयत्न करतेस. सा सारंगकडे बघत आता तिलोत्तमा सावलीला बोलत असते. तिलोत्तमा म्हणते की हे बघ सावली, तू किती जरी प्रयत्न केले ना तरी या जन्मात काय सात जन्म सारंग तुझ्यावरती प्रेम करणार नाही आणि तुला कधीच तो आपलं बनवणार नाही, एवढं तू लक्षात ठेव. तिलोत्तमा म्हणते की एवढं सगळं माहीत असताना तू हे सगळं का करतेस आणि का माझ्या घरात राहतेस तू, असा प्रश्न आता तिलोत्तमाने सावलीला केलेला असतो. आणि तेवढ्यात आता सावली म्हणते की मी माझा फक्त पद पत्नी धर्म पाळते. तेवढ्यात आता हाताला धरून तिलोत्तमा म्हणते, काय म्हणालीस तू सावली? पत्नी धर्म म्हणायचंय का तुला? अगं या घरात कुणीच तुला काय आणि सारंगने सुद्धा तुला पत्नी म्हणून स्वीकारलेलं नाही, तेव्हा तू कशाला हा धर्म मला सांगतेस? तिलोत्तमा म्हणते की पत्नी धर्म आणि तू तू काय निभावणार आहेस? मला एक उत्तर दे. तू जे आता जे काही म्हणते ना, तर सारंगने कधीतरी तुझ्यावर प्रेम केलंय का किंवा त्यांनी तुला कधी प्रेम दाखवलं का? या प्रश्नाचा अगोदर तू मला उत्तर दे. तिलोत्तमा म्हणते की मला एक सांग ना, सारंगला कधी तुझी काळजी वाटली का किंवा त्याला तुझ्याविषयी कधी आत्मीयता वाटली का? त्याने तुला कधी प्रेम दाखवले का? नाही ना, तेव्हा तू कशाला तुझा धर्म मला सांगतेस? तिलोत्तमा म्हणते की माझा सारंग कसा दिसतो, कसा बोलतो, कसा वागतो आणि तू कशी दिसते, कशी वागते, तेव्हा तुला हे कळत नाही का माझ्या सारंगमध्ये आणि तुझ्यामध्ये कसा फरक आहे आणि कोणता फरक आहे? तिलोत्तमा म्हणते की एकदा तू माझं घर बघ आणि मग तुझं घर बघ आणि ते आठव. माझ्या घरातली माणसं बघ, त्यांचं राहणीमान बघ आणि तुझ्या घरातली माणसं आणि तुझं राहणीमान बघ आणि मग तुला कळेल. आठव ना तुझ्या घरातली माणसं आणि आहे का तुझ्या घराची आणि माझ्या घराची तुलना कर आणि आठव की कोण चांगलं आहे आणि कोण वाईट. सावलीच्या डोळ्यातून आता पाणी येत असतं. तिलोत्तमा म्हणते की तेव्हा तुझ्या डोक्यात जे भूत वळवळ करत आहे ना, ते भूत लवकर उतरून टाक, कळलं का तुला? असे म्हणत रागाने तिलोत्तमा आता सावलीकडे बघत बाहेर निघून जाते. इकडे आता एकनाथराव आणि जयंती ही आता देवपूजा करत असतात आणि तेवढ्यात आता सखदेव हा पुढे पळत येतो, तर पाठीमागून जयंती ही सखदेवच्या पाठीमागे लागलेली असते. सखदेव म्हणतो की हे बघ जयंती, मला काही तोंडाला हे लाव लावायचं नाही बरं का. तेव्हा आता जयंती म्हणते की अहो असं काय करता, हे श्रीमंताचं लक्षण आहे, हे जर तोंडाला लावलं ना तोंड असं गोरं गोरं होतं, तेव्हा तुम्हीसुद्धा लावा. तर आता सखदेव म्हणतो की मला गोरंसुद्धा व्हायचं नाही आणि श्रीमंतसुद्धा व्हायचं नाही. तेवढ्यात आता पूजा करत असलेली कानू म्हणते की अगं तुला काय वेडबीड लागले की जयंती, आणि तू काय लहान आहे का? आणि आता अप्पू हा जयंतीकडे बघत हसत असतो. जयंती रागाने आता सखदेवला खाली बसवते आणि म्हणते की गुपचूप बसायचं आणि सगळ्या सखदेवच्या चेहऱ्याला आता ती पेस्ट जयंतीने लावलेली असते. तेव्हा आता सखदेवचा तो चेहरा बघून अप्पू आता मोठमोठ्याने हसू लागतो आणि तेवढ्यात आता हसत असलेल्या अप्पूकडे जयंती त्याला सुद्धा सगळी पेस्ट लावते. तेव्हा आता वाकडे तोंड करत अप्पू हा सखदेवकडे बघू लागतो आणि तेवढ्यात आता जयंती म्हणते की एकदम भारी दिसतोय बरं का आपण. आणि तेवढ्यात आता कानू म्हणते की जयंती अगं काय चाललंय तुझं? तर जयंती म्हणते खरंच आपण खूप आता भारी दिसतोय. आणि आता जयंती ही सखदेवकडे बघत आता खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता जयंती म्हणते की आपण एकमेकांसाठी बनलेलो आहोत. तर अप्पू म्हणतो की आमची अक्की आणि सारंगदाजी सुद्धा एकमेकांसाठी बनलेले आहेत. तेव्हा आता जयंती म्हणते की ते एकमेकांसाठी बनलेले आहेत की नाही ते मला माहिती नाही. तर तेवढ्यात सखदेव म्हणतो बस जयंती बस. तर जयंती हसू लागते आणि तेथून निघून जाते. इकडे आता सावली ही तिच्या खोलीमध्ये येऊन आता एकटक नजरेने विचार करत बसलेली असते आणि तिलोत्तमाचे बोलणे आता सावलीला आठवून सावली आता रडू लागते. तेवढ्यात सावलीचं दुसरं मन सावली समोर येते आणि म्हणते की सावली तू का रडतेस? तेवढ्यात उठून उभा राहत सावली आता समोर येते आणि म्हणते तू. आणि तेव्हा आता सावलीचं मन सावलीला समजावून सांगू लागतं. सावलीचं मन म्हणतं की जेव्हा मी आता चंद्रासाठी रडत होते तेव्हा आईने मला पाण्यामध्ये चंद्राचं प्रतिबिंब दाखवलं आणि म्हणाली की घे, हा चंद्र तुझ्यासमोर आला आहे. आणि तेवढ्यात आता सावली म्हणते की घे, हा चंद्र ना तुझ्यासाठी तुझ्या समोर आहे, पण जेव्हा तू या मडक्यामध्ये हात घालशील ना तेव्हा तो चंद्र काही तुझ्या हाताला लागणार नाही. आणि तेवढ्यात आता सावलीचं मन म्हणतं की त्यावेळेस आईला सावली तू काय म्हणाली होती तुला आठवतंय ना, तुझ्या एवढा चंद्र मला पुरेसा आहे, मला वाडग्या एवढा चंद्र नकोय. सावलीचं मन म्हणतं की त्यावेळेस आई असं का म्हणाली असेल असं तुला वाटलं असेल, याचा अर्थ असं की जो चंद्र तुझ्या समोर आहे तो तुझ्या नशिबात नाहीये सावली, हेच आईचं म्हणणं होतं. ते ऐकताच आता सावलीला मोठा धक्का बसलेला असतो. आपल्यासमोर सुख जरी आहे तरी ते सुख आपल्या वाट्याचं नाहीये, हे आता याचं प्रतिबिंब चंद्राचं दाखवून आता सावलीच्या मनाने सावलीला आता समजावलेलं असतं. त्यानंतर आता सावलीचं मन म्हणतं की सावली अगं तुझ्यासमोर पाण्यातला प्रतिबिंब दिसत होतं, तो चंद्र तुझ्या समोर होता, पण चंद्र तुझ्या समोर जरी असला ना तो चंद्र तुझा नव्हताच, आणि तो चंद्र तुझ्या समोर जरी होता तरी तू त्याला स्पर्श करू शकत नव्हतीस आणि या जगाने सुद्धा तुला तो चंद्र कधीच मिळू दिला नाही. आता सावलीचं मन समोर येतं आणि सावलीला म्हणते की तुला तो चंद्र का मिळाला नाही माहिती का? केवळ तुझ्या रंगामुळे आणि तुझ्या या रूपामुळे. फक्त तुझा आवाज छान आहे सावली, तुझा आवाजसुद्धा खूप छान आहे, पण ते फक्त तुझ्या आवाजाचंच कौतुक, कारण तुझं रूप बघितलं ना. आणि तू एक गोष्ट लक्षात ठेव, गावाच्या कार्यक्रमात, गावाच्या सगळ्या शुभ कार्यात तुला कायम पाठीमागच उभा राहावं लागलं आहे, तुला कधीच समोर येऊ दिलं नाही. आणि लहानपणी आपल्याला सुद्धा आपल्या रंगा आणि आपल्या रूपामुळे कसं पाठीमागं राहावला राहावं लागलं, सगळेजण आपला कसा द्वेष करत होते, तिरस्कार करत होते, हे सगळं आता सावलीच्या डोळ्यासमोर येतं. आणि आता आपल्या रंगामुळे आणि आता आपल्या रूपामुळे देखील आपल्याला पाठीमागं राहावं लागलं, कोणीच आपल्याकडे बघतही नव्हतं. आणि जयंतीने सांगितलेलं असतं की तू स्वतःच्या रंगाला आणि रूपाला किती जरी झाकण्याचा प्रयत्न केला तरी ते दिसतंच. हे सगळं आठवून आता सावली ही स्वतःच्या रंगा आणि रूपाला द्वेष देऊ दे देऊ देत असते आणि स्वतःचाच आता सावलीला राग येऊ लागतो. आणि त्यानंतर आता तिलोत्तमाने सावलीला सांगितलेलं असतं की एकदा तू या घरात येण्याच्या अगोदर स्वतःला आरशात बघायचं होतं आणि मग तुला कळालं असतं की आपला चेहरा कसा आहे. आणि तेवढ्यात आता सावलीचं दुसरं मन म्हणतं की एकदा तू विचार कर, तुझ्या या रूपाला बघून एकदा तरी तुझ्यासोबत कुणी प्रेमाने बोललंय का? त्यानंतर आता सावलीचं मन म्हणतं की सावली तुला असं वाटतंय ना, सारंग सर तुझी बाजू घेतात, तुझ्या बाजूने प्रेमाने उभे राहतात, तुझ्याशी प्रेमाने बोलतात, प्रेमाशी वागतात आणि तुझ्याशी व्यवस्थित बोलून ते तुझ्या बाजूने कायम बोलत असतात आणि कायम तुझी मदत करतात, तुझ्या बाजूने आहे असंच तुला वाटत असेल, बरोबर ना? हे सगळं ते करतात याचा अर्थ असा होत नाही की त्यांचं तुझ्यावर प्रेम आहे. सावलीचं मन म्हणतं की वेडी झाली का सावली तू, तुझ्यावरती कोणी प्रेम करल एवढा तुझ्यात आत्म आत्मविश्वास तरी आहे का? आणि आता सावलीचं मन म्हणतं की अगं सावली, तुझा जन्म झाला होता त्यावेळेस तरी तुला या सृष्टीने स्वीकारलं होतं का? जेव्हा सावळ्याने तुझ्यामध्ये प्राण ओतला तेव्हा तू कुठेतरी रडायला लागली आणि जेव्हा आता सावलीचा जन्म झाला होता तेव्हा सावली काहीच रडत नसते आणि हालचाल करत नसते, पण जेव्हा विठोबाने त्याच्या खांद्यावरचं फूल सावलीच्या अंगावरती टाकलं त्याच वेळेस सावली रडायला लागली, हे आता सावलीला आठवतं. आणि त्यानंतर आता सावलीचं मन म्हणतं की तेव्हा तू सावळ्याची सावली झाली, तुझं आयुष्यसुद्धा एक उधारीचं आहे, तेव्हा तू सारंग सरांच्या प्रेमिकाला प्रेमाचा स्वीकार करून प्रेमिका बनू नकोस, असं आता सावलीचं मन सावलीला सांगत असतं. तर सावलीच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत असतात. सावलीचं मन म्हणतं की सारंग सरांना मिळवण्याची तुझी लायकीही नाही आणि पात्रता सुद्धा नाही, एवढं तू लक्षात ठेव. आणि असे म्हणत आता सावलीचं मन अदृश्य होतं तर सावली इकडे तिकडे बघू लागते आणि त्यानंतर सावली ही आरशासमोर येऊन तिच्या रूपाला बघते आणि थरथरत्या हाताने विठ्ठलासमोर येऊन सावली आता तिचे हात पाय, तिचं शरीर, तिचा सगळा चेहरा आता बघत असते आणि सावलीला तिच्या कुरूप रंगारूपाची आता खूप वेदना होऊन त्रास होत असतो आणि तिच्या रंगाकडे आणि रूपाकडे बघून सावलीच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. आणि त्यानंतर आता सावली तिचा हात तिच्या चेहऱ्यावरती लावते आणि सावलीच्या डोळ्यातून आता अश्रूंच्या धारा वाहत सावली रडू लागते. सावलीने आता माळेला हात लावलेला असतो. विठ्ठलाचे स्मरण करून विठ्ठलाच्या सावलीत सावली आता रडत असते आणि आता आपला काहीच अर्थ नाहीये, कोणीही आपल्यावरती प्रेम करू शकत नाही, आपलं रंगही तसंच आहे, आपला रूपही तसंच आहे, हे आता सावलीला सत्याची जाणीव झालेली असते आणि सावली रडू लागते. आणि त्याच वेळेस आता इकडे सावली ही वर खिडकीत तिचं काम करत असते आणि तेवढ्यात आता सारंग त्याची आवरून फोनवर बोलत बोलत बाहेर जाऊ लागतो. सारंग आता वर खिडकीतून म्हणजे खिडकीकडे सावलीकडे बघत असतो आणि खिडकीकडे बघत साव सारंग फोनवर बोलत बोलत मोठ्याने आता पुढे जात असतो आणि मोठ्याने बोलत असताना सारंग आता सावलीकडे बघतो. तेवढ्यात आता सारंग त्याच्या खिशातील रुमाल पुन्हा खाली टाकतो आणि कदाचित सावली बघेल आणि पुन्हा रुमाल पडला म्हणून आपल्याकडे धावत येईल आणि आपल्याला प्रेमाने रुमाल देईल असा विचार करून सारंगने आता तो रुमाल खाली टाकलेला असतो आणि सारंग आता त्याच्या कारजवळ येतो, पण सावलीने सारंगकडे एक मात्र बघितलेलं देखील नसतं आणि सारंगला त्याचा मोठा अचंबा वाटलेला असतो. हे सगळं आता काय होऊ राहिलंय, सावलीमध्ये एवढा अचानक बदल का झाला, सावली एवढी शांत शांत का, नक्कीच काहीतरी सत्य आणि काहीतरी घडलेलं आता सारंगच्या लक्षात येतं. आणि आता सारंग सावलीसमोर त्याच्या प्रेमाची कबुली कशी देणार तर आणि सावलीचा गैरसमज कसा दूर करणार. रंगही नाही आणि रूपही नसलेल्या सावलीला आता सारंग कशी त्याची अस्मी बनवतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.